शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये भरपूर दिवसापासून साईटचा प्रॉब्लेम चालला आहे. लगभग पाच ते सहा दिवसापासून साईट बंद चालू बंद चालू, आता तर कंटिन्यू साईट बंदच राहते. तर सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की साईट चालू होणार आहे का, साईट का बंद आहे? भरपूर शेतकऱ्यांना फॉर्म भरायचे आहेत, स्टेटस चेक करायचे आहेत, पेमेंट स्टेटस चेक करायचं आहे. तर काही काही शेतकऱ्यांनी कंपन्या निवडल्या आहेत त्याचं स्टेटस चेक करायचं आहे, सर्वे झाला आहे त्याचं स्टेटस चेक करायचे, काही स्टेटस चेक करता येत नाही. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. तर साईट का बंद आहे, साईट कधी चालू होणार आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओमध्ये जर नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मागेल त्याला सौरपंप योजनेविषयी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर भेटून जाईल. आणि जर तुम्हाला कंपनी निवडायची असेल किंवा कंपनी निवडल्यानंतर किंवा कंपनी निवडायच्या अगोदर काही मदत हवी असेल, शंभर टक्के तुम्हाला सहकार्य केलं जातं. मेंबरशिप ग्रुप आहे आपला, या ठिकाणी मेंबरशिप ग्रुपचा नंबर आहे, तुम्ही नंबरवरून कॉन्टॅक्ट करा, फक्त मेसेज करा, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपला मेंबरशिप ग्रुपचा शंभर टक्के रिझल्ट आहे. कंपन्या ऍड होणार आहेत. आता जरी साईट चालत नसली तरी काही दिवसांनी कंपन्या ऍड होणार आहेत. कधी कंपन्या ऍड होणार आहेत ते आपण मेंबरशिप ग्रुपवर सांगितले. आणि आपले अपडेट जे असतात ते हंड्रेड पर्सेंट खरे असतात. पाठीमागे भरपूर वेळा आपण रिझल्ट दिलाय, भरपूर शेतकऱ्यांचे, शेकडो शेतकऱ्यांचे आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून वेंडर सिलेक्शन झालंय, कंपनी निवड झाली. असे तशी कंपनी नाही, टॉपच्या कंपनी जी के असेल, शक्ती असेल, ओसवाल असेल, इकोजेन असेल, Crompton असेल, यासारख्या कंपन्या आपण शेतकऱ्यांना निवड करून देण्यात शंभर टक्के मदत केलेली आहे. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कशा प्रकारे कंपनी निवड करताय शेतकरी ते व्हिडिओ तुम्ही मागचा व्हिडिओ पाहू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह तुम्हाला दाखवलं आहे आपल्या ग्रुप मेंबरशिप ग्रुप कशा प्रकारे काम करतो, लाईव्ह रेकॉर्डिंग ग्रुपचं दाखवलंय. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आय बटनवर मी व्हिडिओ देऊन देईन, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये पण डिटेलमध्ये माहिती दाखवली कशा प्रकारे शेकडो शेतकरी आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवड करतात. आता ही कंपनी येणार आहे, कोटा येणार आहे, पण यामध्ये प्रॉब्लेम काय, आता सध्या कंपनी निवडण्यासाठी सत्तर ते ऐंशी हजार शेतकरी कंपनी निवडण्यासाठी बाकी आहेत, त्यांना कंपनी निवडायची आहे आणि कंपनीचा कोटा असणार आहे तो दहा पंधरा हजार एवढा कोटा असणार आहे. तर यामधून भरपूर शेतकरी या टर्ममध्ये पण या येणाऱ्या कंपनीच्या कोट्यामधून पण भरपूर शेतकरी वेंडर सिलेक्शन पासून राहू शकतात. आता पाठीमागेच इकोजेन आणि Crompton कंपनी ऍड झाली होती. आपल्या ग्रुपमध्ये शंभर टक्के ज्यांना ज्यांना कंपनी दाखवते ते त्यामध्ये शंभर टक्के लोकांनी सिलेक्शन केलंय. पण कंपनी माहिती ऍड होण्याची माहिती बऱ्याचशा शेतकऱ्यांना कंपनी ऍड झाली हीच माहिती झाली नाही. तर ऍड होणं ही माहिती होणं, कधी कंपनी ऍड झाली ही माहिती होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मेंबरशिप ग्रुप आपला खूप फायद्याचा होतो, कारण की नॉमिनल चार्जेस आहेत. आपल्या ग्रुपवर फी ऍड करण्यात येत नाही, आपल्या ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी चार्जेस आहेत. ज्यांना चार्जेस पे करायचे आहे त्यांनीच फक्त या नंबरवर व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा.
चार्जेस पे करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि ग्रुप जॉईन करून घ्या. काही वेळातच स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला ग्रुप जॉईन करून देण्यात येईल किंवा एक दोन मिनिटांमध्ये जर ऑनलाईन असेल कोण तर त्या क्षणी ग्रुप जॉईन होऊन जाईल. पण चार्जेस आहेत, नॉमिनल चार्जेस आहेत, पण चार्जेस भरून जर तुम्हाला लगेच कंपनी निवडतात, आल्या आल्या कंपनी तुम्हाला माहिती भेटणार आहे. आता यामध्ये भरपूर शेतकरी सत्तर हजार ते ऐंशी हजार शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत, वेंडर प्रतीक्षेत आहेत. म्हणजे आता साठ ते साठ पासष्ट हजार शेतकरी वेंडर सिलेक्शन पासून मुकू शकतात जर त्यांना कंपनी आल्या आल्या माहिती नाही पडलं. कारण की कंपनी आल्यानंतर त्या चांगल्या कंपन्या त्या जास्त वेळ वेंडर लिस्टमध्ये थांबत नाहीत, लगेच सिलेक्शन होतं. त्यासाठी आपला ग्रुप तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. ज्यांनी निवडला आहे त्यांनी टेन्शन घेऊ नका. कंपनी आल्याबरोबर तुमचं सर्वांचं आपल्या ग्रुपच्या मेंबरमध्ये जे मेंबर आहेत त्यांना सर्वांना आपण गॅरंटी देत आहोत की तुमचे सर्वांचे सिलेक्शन होणार आहे आणि ज्यांना ज्यांना जी जी कंपनी हवी ती कंपनी निवडून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या ग्रुपमध्ये आपण सांगतच असतो की चुकीची कंपनी कोणी निवडू नका. तुम्हाला कंपनी निवडल्यानंतरही आपण पर्सनली तुम्ही मेसेज करून आपल्या ग्रुपवर हजारो एक ते दीड हजार मेंबर आहेत, त्यामध्ये कुणी जरी आपल्याला पर्सनल मेसेज केला तरी सर्व पर्सनल मेसेजचा आपण रिप्लाय देत असतो. फक्त एक विनंती सर्वांना, कॉल कुणीही करू नका. कॉलवर बोलण्यासाठी आपल्याला एवढा वेळ नसतो. मेसेज टाकून ठेवा, मेसेजचा रिप्लाय लगेच नाही भेटला थोड्या वेळाने तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. काही जरी प्रॉब्लेम असेल, कंपनी निवडल्या नंतरही काही इश्यू असतील, हेड सिलेक्शन असेल, कंपनी वर्क ऑर्डर निघत नसेल, इतरही काय प्रॉब्लेम असतात तेही सगळे आपल्याला मेसेजद्वारे भेटतात. तर फक्त मेंबरशिप जे ॲड असतात त्यांनाच सर्व माहिती देतात, कारण की भरपूर लोक मेसेज करतात. आता सर्वांचं मेसेजचं रिप्लाय देणं शक्य होणार नाही. जे मेंबर आहेत त्यांना आपण ही सर्व्हिस देत आहे, कारण की त्यांनी चार्जेस पे केला, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अजून एक महत्त्वाची अपडेट की साईट का चालत नाही, ही सगळ्यात मोठा महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, साईटवर आपण भरपूर लोकांना कॉन्टॅक्ट केला आहे, तर साईट न चालण्याचं रिझन म्हणजे टेक्निकल कारण साईट अपडेट होत आहे आणि साईटवर ट्रॅफिक जास्त असल्यामुळे साईटला मेंटेनन्समध्ये सध्या आहे असं भरपूर जण महावितरण कोणतं आपल्याला सांगणार आहेत, कंपन्यांचा वेंडर असतात, महावितरणचे अधिकारी असतात, सर्वांना आपण ह्याविषयी चौकशी केलेली आहे. सर्वांकुठे एकच उत्तर भेटलेले की टेक्निकल इश्यू आहे, साईटवर अपडेटचं काम चालू आहे, साईटवर मेंटेनन्सचं काम चालू आहे, ही उत्तरं आपल्याला भेटत आहे. यामुळे आपण टेन्शन घेऊ नका. साईट लवकरात लवकर चालू होईल. साईट आता आपल्याला भरपूर जणांकडून सांगितलेलं आहे अठ्ठेचाळीस तास तासाच्या अगोदर बहात्तर तासाच्या आतमध्ये साईट चालू होईल, पण फिक्स मी कुणाला सांगत नाही की कधी साईट चालू होईल. आत्ता होऊ शकते, पाच मिनिटांनी होऊ शकते, चोवीस तासांनी होऊ शकते, बहात्तर तासांनी होऊ शकते. साईटचा विषय नाही. आपण सांगितल्याप्रमाणे वेंडर ॲड होणार आहे.